मनोज जरांगे पाटील यांची राज्यव्यापी बैठक अंतरवाली सराटीमध्ये पार पडली आणि माझ्यासोबत अ, महिला माझ्यासोबत आहेत, जेणेकरून त्या या बैठकीला उपस्थित होत्या. आता बैठक संपन्न झाल्याच्या नंतर ते थेट थेट माझ्यासोबत आहेत. काय सूचना दिल्या आहेत अ, मुंबईकडे कूच करायची?
आता ही अ, राज्य अ, म- मोठी बैठक इथं झालेली आहे. सरकारने लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं, अ, नाही तर मग सर्व मराठा समाज हा एकोणतीस ऑगस्टला मोठ्या संख्येने मुंबईकडे निघणार आहे.
वाटतंय एकोणतीस ऑगस्टची तारीख जी आहे ती दिली आहे, त्याच्या अगोदर जर सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या जर मान्य केल्या तर ते मुंबईच्या दिशेने जाणार नाहीत. मात्र ते अगोदर अपेक्षित आहे सरकार काही त्या निर्णय घेईल म्हणून.
सरकारला म्हणजे दोन वर्ष तर गेलेली आहे, सरकारकडून आता अपेक्षा करणं हे मूर्खपणाचं आहे खरं म्हणजे. सरकार एवढं अं, एवढं आमची परीक्षा पाहते, पण आता ही आमची परीक्षा ही शेवटची आहे. आता ही दादाने सांगितलेली ही शेवटची अं, शेवटची लढाई आहे आणि शेवटची लढाई आम्ही जिंकल्याशिवाय आता माघार घेणार नाही. आता मराठ्यांनी ठरवले, आता शेव आम्ही दोन वर्ष दादांना साथ दिली आणि इथून पुढे तेवढ्याच ताकदीनं जेवढे अजूनही घरात मराठा राहिलेले आहेत ते सुद्धा आता बाहेर निघतील आणि दादाला तन मन धनाने एकदम एकजुटीनं दादाला साथ देणार आहे, शेवटपर्यंत साथ देणार आहेत.
अ, जे काही उपोषणं झाले, आंदोलनं झाले, त्याच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीमध्ये फायदा समाजाला झाला?
बऱ्याच प्रकारे फायदा समाजाला झालेला आहे आणि बऱ्याचशा अशा नोंदी पण सापडलेल्या आहे आणि बऱ्याच म्हणजे.
म्हणजे कुठेतरी अ, शिंदे सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल, हे कुठेतरी सकारात्मक थोडंफार का होईना आहे असं तुम्हाला वाटतंय?
अ, हो, मला तरी वाटतंय की सरकारनं हा निर्णय कशाच्या आधारित द्यावं असं आरक्षण म्हणत होते. आतापर्यंत अठ्ठावीस लाख नोंदी आहेत, त्यामुळे त्या आधारित आम्हाला आरक्षण सरकारला देता येते. आता सरकारला कुठलंही सोंग आणता येत नाही. राज्यातला पूर्ण मराठा पेटून उठलेला आहे आणि जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय लागत नाही किंवा सरकार आरक्षण जाहीर करत नाही तोपर्यंत हा मराठा असाच कंटिन्यू मनोजदादा जरांगे पाटलाच्या सोबत पेटून उठलेला असेल, घराघरातला आणि महाराष्ट्रातला, राज्यातला आणि देशातला बी मराठा.
महिला पण म- मला मुंबईपर्यंत वाट लावण्यासाठी तिथपर्यंत या असं आव्हान जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. मात्र त्या संदर्भात आता तुमच्या गावने हे बैठका वगैरे होते.
खरं तर माहिती आहे का, आजची ही राज्यव्यापी बैठक होती, पण बैठकीत बैठकीचं स्वरूप जर मराठ्यांनी महासभेमध्ये आणलं असेल तर अ, मला तरी वाटते की आम्हाला खूप गावामध्ये फिरण्याची गरज नाही आहे. का तर दोन वर्षापासून प्रत्येक गावातला नागरिक हा जागृत झालेला आहे. ग्रामीण भागातले असो का शहरी भागातले असो, प्रत्येक अ, समाजातला माणूस आज दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आज तुम्ही बघितलं असेल इथं कसा प्रत्यय आलाय, तर माहिती आहे का, अ, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी अंतरवाली म्हणजे भरगच्च भरली होती. शेवटी दादाला वर जाऊन बोलावं लागलं.
म्हणजे समाजाला संबोधित करावं लागलं, एवढी इथं म्हणजे जनसमुदाय जमला होता. आणि आता खरं तर फडणवीसनी हलक्यात नाही घ्यायला पाहिजे, कारण आता जे कोणी स-, जे कोणी समाज बांधव मुंबईकडे कूच करणार आहे, दादांनी आत्ता सांगितले तर आत्तापर्यंत आम्ही संयमाने घेतले, आता संयमातच आहोत, अजूनही संयम सोडलेला नाही. संयम जर सोडला असता तर आज तुम्ही आजची बैठक बघितलीच, पण आता तिथे गेल्यानंतर समाज संयम सोडू शकतो हे सुद्धा दादा बोलले. आणि जेव्हा कधी आता मुंबईकडे कूच करतील तेव्हा खरं तर आता फडणवीस सरकारने किंवा सरकारची जबाबदारी आहे की तिथे हा, अ, जो हा समाज गेलेला आहे तर समाजाला कसं सांभाळावं खरं तर ह्या प्रयत्नात त्यांनी राहावं. आणि, अ, त्यांनी खरं तर सा-, दादांनी आत्ता सांगितलं की अठ्ठावीस तारखेच्या आधी जर त्यांनी हे आपल्याला, हं, आरक्षण दिले किंवा दादाच्या ज्या कोणत्या मागण्या असतील त्या जर त्यांनी मागण्या पूर्ण केल्या तर निश्चितच समाज हा मुंबईकडं कूच करणार नाहीये. आणि त्यांना जर मुंबईमध्ये जर समाजाचा प्रत्यय बघायचा नसेल, मुंबई जर जाम करून घ्यायची नसेल तर त्यांनी निश्चितच समाजाला आरक्षण द्यावं आणि मोकळं करावं. आणि दादा नेहमी सांगतात की या माझा आणि आमचा आणि समाजाचा फडणवीस साहेबाचा कुठलाही वैर नाहीये किंवा आम्ही, अ, कुठले एकमेकांचे म्हणजे, अ, वैरी नाही आहेत किंवा आमच्यामध्ये काही असा भेद हे नाहीये. पण तरी काय माहिती फडणवीस, अ, साहेबांना कधीच असं वाटत नाही की मराठा समाजाला आरक्षण भेटावं. पण दादाच्या या शांततेमुळे म्हणा किंवा दादाच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे आत्तापर्यंत माहिती आहे का ऐंशी टक्के समाज हा म-, मराठा आरक्षणामध्ये गेलेला आहे. फक्त वीस टक्के समाज राहिलेला आहे. वीस टक्के समाजाला आरक्षण खूप मोठी गोष्ट नाही. खूप कमी मागण्या अशा आहेत की आता म्हणजे त्यांनी मान्य करायच्या राहिलेल्या आहेत आणि त्या मागण्या जर मान्य केल्या तर शंभर टक्के समाज हा, अ, आरक्षणामध्ये जातो आणि ओबीसीमध्ये जातो. आणि शंभर दादा वेळोवेळी सांगतात की मला बाकी कुणाचं राजकारण पाहिजे नाही, काही पाहिजे नाही, मला फक्त माझ्या समाजातील मुलाबाळांना मोठं करायचं आहे. आणि जेव्हा कधी माझा शंभर टक्के समाज हा, अ, ओबीसीमध्ये जाईल तेव्हा निश्चितपणाने माझ्या समाजातील मुलंबाळे मोठी होतील, अधिकारी होतील. आणि मला फक्त माझे समाजातील मुलं हे अधिकारी होण्याचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर निश्चितच, अ, दादासुद्धा म्हणजे असं म्हणजे जे दादाचं रूप आता दिसतंय ते रूप सरकारला दिसणार नाहीये.
ज्या काही केसेस आहेत, आता जी चर्चा झाली केसेस मागं घेण्यासंदर्भात मागणी करणार आहेत, मात्र या अगोदर देखील फडणवीसांनी एक स्पष्ट केलंय की न्यायालयीन प्रक्रियेचे जे काही केस आहेत त्या सरकारला पाठीमागं घेता येत नाहीत, मात्र ज्या छोट्या केसेस आहेत शक्यतो तेवढ्या केसेस आम्ही मागं घेतलेत, यावर काय प्रतिक्रिया?
यावर माझं एकच मत राहील की आ- आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही जे आंदोलन उभं केली तर त्याला स्वतःहून येऊन दुसऱ्यांनी आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला आणि आमचे आंदोलन आम्ही व्यवस्थित हा- पणे हाताळत असताना गालबोट लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर आम्ही त्यांना प्रतिउत्तर म्हणून त्यांना ते देणारच आणि हे प्रत्युत्तर देत असताना ते केसेस झालेले आहे. ह्या केसेस नॉमिनल समजून त्यांनी ते केसेस मागे घ्याव्यात, कारण आमच्या हक्कासाठी अ, लढा उभा उभा करत असताना त्यांनी ते स्वतःहून हे केलेले आहे. त्याच्यामुळे ते केसेस त्यांना मागे घ्यावे लागतील आणि आरक्षणसुद्धा आमच्या हक्काचं आहे. आता येऊन माझीच मुलगी एम बी बी एसला एका मार्काने हुकती आहे, फक्त ज्याची जळते ना त्यालाच कळती, कारण एका.